वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलेलं आहे की आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपण तुळस लावावी, कारण तुळस ही घरात सुख समृद्धी आणते. त्याचबरोबर अजून अशी झाडं आहेत जी आपल्याला आपल्या घराबाहेर म्हणजे आपल्या दाराबाहेर आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला लावायची असतात. तुमच्या दाराबाहेर कोणती कोणती झाडं आहेत हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सगळ्यात महत्त्वाचं बघा, जर का आपल्या घरात नकारात्मक शक्तीला प्रवेश करू द्यायचा नसेल, आपल्या घरात आपल्याला नकारात्मक गोष्टींना येऊन द्यायचं नसेल, तर तुम्हाला एक अगदी तुमच्या आवडीचं झाड म्हणजे ज्याच्याने स्किन केअर सुद्धा होतं ते म्हणजे ॲलोवेरा, कोळ कोरफड जी असते, कोरफडीचं झाड अगदी छोटंसं एक तुम्ही फांदी जरी लावली तुमच्या दाराच्या बाहेर तरीही चालेल. असं म्हटलं जातं की काटेरी झाडं तुमच्या दाराबाहेर लावू नये, पण कोरफडीला वेगळा महत्त्व असा दिलेला आहे वास्तुशास्त्रानुसार. तुम्हाला कोरफड जर का लावता आली तुमच्या दाराबाहेर तर नक्कीच लावा, किंवा बरेचसे जण लाल कपड्यात कोरफड बांधून त्यांच्या दाराच्या तिथे लावतात, ज्याच्याने बाहेरची जी कुठली नकारात्मक शक्ती असते ती त्यामध्ये शोषून घेण्याची त्यामध्ये शक्ती खूप जास्ती असते. त्यामुळे तुमच्या घरात कुठल्याही प्रकारची नकारात्मक नेगेटिव्ह एनर्जी येत नाही. कोणाचे वाईट विचारसुद्धा तुमच्या घरात शिरले जरी ते तरी तिथेच बंद होऊन जातात, तिथेच स्टॉप होऊन जातात. त्यामुळे दाराबाहेर कोरफड लावता आली तर नक्कीच लावा, कारण असं काही नाही की काटेरी झाड लावू नये, पण काटेरीमधलं कोरफड चालते, बाकी कुठलंही झाड चालत नाही. जसं कॅक्टस झालं किंवा वेगळ्या वेगळ्या ज्या गोष्टी असतात काटेरी शोचे असतात ते चालत नाही. फक्त आणि फक्त कोरफड लावावी, कारण कोरफड ह्यामध्ये ॲब्झॉर्प्शन पॉवर, नेगेटिव्ह एनर्जीजची ॲब्झॉर्प्शन पॉवर खूप जास्ती आहे. ट्राय करून बघा, तुम्हाला स्वतः रिझल्ट्स जाणवतील. श्री स्वामी समर्थ.